नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा उसळ कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी मी इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. या वाटीने 1 वाटी साबुदाणा आणि 2 वाटी पाणी या प्रमाणामध्ये मी 3 ते 4 तास साबुदाणा भिजत घातला होता आणि साबुदाणा एकदम परफेक्ट भिजलेला आहे आपण. आणि त्याच वाटीने म्हणजे या वाटीने 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मी इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे, हवं तर तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता. एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. चला तर अगोदर आपण हा भिजवलेला साबुदाणा आहे तो एकदम असा मोकळा करून घेऊया. हा बघा, साबुदाणा अगदी एकदम परफेक्ट असा भिजलेला आहे, जास्त कडक पण नाही राहिला आणि खूप मऊ पण झालेला नाही, पाणी पण थोडं पण नाही उरलेलं, तेवढ्याच पाण्यामध्ये अगदी एकदम मोकळा झालेला आहे. चला आपण फोडणी करून घेऊयात. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात, म्हणजे 2 पळी. तेल गरम होईपर्यंत आपण एक मध्यम आकाराचा बटाटा कापून बारीक कापून पाण्यामध्ये टाकून घेऊयात. इथं तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर त्या तेलामध्ये आपण ज्या कट करून मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकूयात. मिरच्या चांगल्या परतून घेऊयात. आपल्या मिरच्या चांगल्या परतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालूयात आणि चांगलं परतून घेऊयात. हा बघा, टोमॅटो पण आपला चांगला परतलेला आहे. आता याच्यामध्ये पाण्यात टाकून ठेवलेला बटाटा टाकून घेऊयात. बटाटा चांगला आता आपण परतून घेऊयात, कारण आपण इथं कच्चा बटाटा वापरतोय. बटाटा आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. हवं तर तुम्ही झाकण ठेवू शकता, मी इथं झाकण ठेवलेलं नाही आहे. 2 मिनिट चांगला बटाटा परतून घेऊयात. हा बघा, 2 मिनिटांनंतर आपला बटाटा परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मोकळा करून घेतलेला साबुदाणा घालूयात. त्यामध्ये हा बारीक करून घेतलेले शेंगदाणे घालूयात आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं आता आपण परतून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स करून घेऊयात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. हे बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यावर 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात.
हे बघा, 2 मिनिटांनंतर एकदम परफेक्ट झालेला आहे आपला साबुदाणा. चवीला पण खूप सुंदर लागतो, दह्यासोबत खाऊ शकता. हा आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. वास पण छान येतोय, खूप सुंदर. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट जरूर करा. Thank you.